बघा यूट्यूब फॅमिली, हा आमचा रोड खूपच कच्चा आहे. तुम्हाला सांगते, खूप खराब रोड झालेला आहे. बघा, ते माझे मिस्टर व्हिडिओ काढत आहेत. आणि हा बघा, कसले हिरवेगार झाड आहेत. हा बघा, दुसऱ्याचा बंगला आहे आमच्या शेजारचा. आणि हे बघा, झाडं कशी आहेत. तुम्हाला दुसरा पण बंगला दाखवतो मी, समोर आहे. तर तुम्ही बघा कसा आहे. तर बघा तुम्ही, खूप छान आहेत. त्या लोकांचा इथं आवाज येतोय. इथं साहेब लोक आले आहेत, त्यांचा आवाज आहे, इग्नोर करा. बघा किती छान आहे, खूप छान आहे इकडे हिरवळ. ह्या बघा बंगला दुसरा, तुम्हाला दाखवतो दुसरा बंगला कसा आहे. तर तुम्ही बघा आणि मला सांगा लाईक कमेंट करून, प्लीज लाईक कमेंट करून सांगा बरं का. बघा आता कसा आहे. तर बघा, तो पण बंगला आहे, आमच्या घराशेजारचाच आहे. आमचंच घर मधातनी आहे. तर बघा हा बंगला बघा, इथं काय होत आहे इथं. बघा कसला भारी झाला हा बंगला. इथं कोणता तरी लॉज होत आहे, लॉज. हे बघा, खूप छान आहे. इथं अजून काही बनवलं गेलं नाही, झाल्यावर एवढं छान वाटेल ना. मस्त बगीचा आहे. आणि हा एक बगीचा आहे आमचा. हा बघा गार्डन, चिकूची झाडं आहे, सीताफळचे झाडं आहेत, आंब्याची झाडं आहे, आवळ्याचं झाड आहे, सगळे आतमध्ये आहेत. त्याला कुलूप लावला आहे, चाबीच नाही आणली. संपवते माझा.